द्या. गुरुजी द्या, गुरुजी द्या. लेकराला गुरुजी द्या. लेकराला शिक्षण द्या. न्याय द्या, न्याय द्या.
न्याय द्या म्हणत बीडच्या जिल्हा परिषदमध्ये मोठा घोषणाबाजी करण्यात आली आहे आणि या घोषणाबाजीमध्ये माळापूर येथील चिमुकले आम्हाला शिक्षक नाही, आम्हाला शिक्षक द्या, न्याय द्या, न्याय द्या असं म्हणत जवळपास एक तासहून अधिक वेळ ही घोषणाबाजी चालत राहिली. यानंतर थेट या शिक्षकांनी आणि उपसरपंचांनी आव्हान दिल्यानंतर कुठंतरी जिल्हा परिषद नमताना पाहायला मिळाली आहे. नेमकं हा आक्रोश कसा होता, कशासाठी होता, हे ऐकूया.
सर, आमच्या माळापुरी जिल्हा परिषद उर्दू शाळेमध्ये 8 शिक्षकांचे पद आहेत. 2023 पासून तिथं फक्त 6 शिक्षक शिकतात. आम्ही 2023 पासून गट शिक्षण अधिकारी असतील, CO साहेब असतील, BO असतील, यांना वारंवार निवेदन देऊन तोंडी सांगून आम्हाला शिक्षक द्या, आमच्या गोरगरिबाच्या लेकराला शिक्षक द्या. 2023 पासून आज 2025 चालू आहे, आतापर्यंत त्यांनी आम्हाला एकही शिक्षक दिलेला नाही. आज 2025 चालू आहे. आज आम्ही 15 दिवस अगोदर BO साहेबाला भेटून, शिक्षण अधिकारी साहेबाला भेटून आम्हाला शिक्षक द्या, तरी त्यांनी आतापर्यंत आम्हाला शिक्षक दिलेले नाही. आज तिथं माळापुरी जिल्हा परिषद उर्दू शाळेमध्ये 8 शिक्षक पद आहेत, तिथून फक्त 5 रुजू आहे. 5 मधून एक रिटायरमेंट झाले आणि 2 रजेवर आहे. आज एक महिना झाला आम्हाला तिथं फक्त 3 शिक्षक, 7 वर्गखोल्या आहे आणि 220 विद्यार्थी संख्या आहे आणि तिथं फक्त 3 शिक्षक शिकतात. जवळ ते आम्हाला शिक्षक पद देत नाहीत तवर आम्ही इथून उठणार नाही. त्यामुळे आज आम्ही जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थी आणलेले आहेत. जवळ ते आम्हाला लेखी देत नाही आणि आम्हाला आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये ते गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी आणि बांधकामकाराचे विद्यार्थी शिकत आहे. आज तिथं शिक्षक नसल्यामुळं आज बीडला 70 ते 80 विद्यार्थी आज बीडला जात आहेत.
यामध्ये अगोदर काही तुम्ही निवेदन दिलं होतं का? काही त्याच्यावर त्यांनी कारवाई केली काय?
2023 दिनांक 7/2023ला आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्याच्यानंतर तोंडी सांगून आणि अजून त्यानंतर निवेदन देऊन त्यांनी कोणत्याही प्रकारे दखल घेतली नाही. गट शिक्षण अधिकारी नाही घेतली ना BO साहेबांनी घेतली. BO साहेब तर 8 दिवस अगोदर BO साहेब तर म्हणले तुमचे शिक्षकच उडाले म्हणले 3. त्यांना माहीत ते आहे का नाही ते आम्हाला आश्चर्य. मग आम्ही ऑनलाईन प्रिंट काढली आणि त्यांना दाखवलं, इथं 8 शिक्षक रुजू आहेत, 8 शिक्षक पद आहेत आणि तिथं फक्त 5 शिक्षक काम करतात. त्यामधून बी 2 रजेवर. मी उपसरपंच समीर कदीर बेग माळापुरीचा उपसरपंच आहे.
आम्ही 2023 नंतर साहेबांना मागणी केलेली होती, आम्हाला शिक्षकाची फार गरज आहे. निवेदन देऊन सुद्धा त्यांनी काय प्रक्रिया घेतलेली नाही. तरी आम्ही जे इथं 2 वर्ष थांबून 8 दिवस आधी बी आम्ही त्यांना जे तोंडी सांगून निवेदन देऊन त्यांनी काय जे प्रतिक्रिया घेतलेली नाही. त्यासाठी आम्हाला नाईलाज असता आज आम्ही सगळे शिक्षक, त्यांचे वडील हे ते सगळे येऊन गावकऱ्यांनी शाळेला कुलूप लावून आम्ही इथं शिवसाहेबाच्या ऑफिसमध्ये न्याय मागण्यासाठी आलेलो आहोत.